इथे पाहू शकता मी फुल क्रीम दूध आहे हे 1 लिटरचं. तर मी पूर्ण असं मस्त असं उकळी येऊन दिलं आहे, पूर्ण बघू शकता. तर आपल्याला घट्ट दही अगदी कसं लागता येईल त्यासाठी हे असं पूर्ण असं उकळलेलं दूध हवं आहे आपल्याला. आणि हे सर्वप्रथम काय करा, आपल्याला थंड करायला ठेवायचं. ते वाफेमुळं बघू शकता व्हिडिओ कसा ब्लर दिसतोय. इथे मी आता गॅस बंद करते आणि हे आपल्याला असंच खाली ठेवायचं उतरून गॅसवर. हे इथे मी आता गॅसच्या कट्ट्यावरती, आपल्या किचन कट्ट्यावरती, ओट्यावरती हे थंड करायला ठेवलं आहे. पूर्ण आपल्याला नॉर्मल टेम्परेचरवरती आणायचं आहे, पण याला फ्रीजमध्ये नाही ठेवायचं. असंच अधिक उकळून झाल्यानंतर ह्याला असं बाहेर ठेवून द्यायचं. आता फुल टू गरमी एवढी वाढली ना, ते असं घट्टसर दही कसं लावायचं ते बघतोय आपण. इथे पाहू शकता दूध आपलं नॉर्मल टेम्परेचरवरती आलेलं आहे आणि इथे विरजण लावायला म्हणजे थोडंसं मी दही घेतलेलं आहे दुसरं. आता दही आपण लावतो त्यावेळेला काय होतं, आंबट होतं. ते आंबट होऊ नये यासाठी तुम्हाला एक मी ट्रिकही सांगणार आहे. दही आपलं गोडसर बनावं यासाठी काय करायचं आहे, आपल्याला इथे 1 चम्मच साखर घ्यायची. छोटा चम्मच घ्या तुम्ही, हरकत नाही आहे, फक्त 1 चम्मचच वापरत करते. त्याने काय होतं, आपलं दही आहे ते असं गोडसर असं येतं, त्याला चांगली चव येते. म्हणून तुम्ही काय करायचं, हा ट्रिक तुम्ही नक्की वापरून बघा, काहीतरी वेगळं आहे पण एवढं मस्त दही जमतं ना, तुमचं दही आंबट लागणार नाही. आणि आपल्याला इथेच म्हणजे काय काय करायचं, 2-3 चम्मचच्या अंदाजे, हे बघू शकता घट्ट असं दही आहे, त्यातलं मी 2-3 चम्मचच्या अंदाजे विरजणासाठी घालते. हे बघू शकता थोडंसं ठेवते बाकी. आणि काय करायचं, मस्त असं याला हलवून घ्यायचं. इथे मी चम्मच घेतला आणि त्याने काय करते, हे बघू शकता, त्याने काय होतं, साखर ही वितळली जाईल आणि आपलं दही आहे ते व्यवस्थित असं दुधामध्ये मिक्स होईल. आणि एकदा असं हलवून घेतल्यानंतर हे काय करायचं, बाहेरच ठेवायचं, आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं नाही, रूम टेम्परेचरवरतीच ठेवायचं आहे. हे कमीत कमी 4 ते 5 तासात हे लगेच जमलं जातं. मी तुम्हाला दाखवणार आहे बनल्यानंतर 4 ते 5 तासामध्ये. हे बघू शकता, हे मी आता मस्त असं हलवून घेतलंय. झाकण ठेवूयात आणि आपण याला ठेवून देऊयात. हे मलाईचं दूध होतं त्यामुळे बघू शकता एकदम मस्त असं तेलही त्याच्यावरती दिसतंय तुम्हाला. त्याच्यामध्ये मी झाकण ठेवते आणि हे दही असं मी 4 तासासाठी ठेवून देते. इथे बघतो 4 तास झालेत, कमीत कमी 4 तासच झालेत, त्याच्यापेक्षा जास्त नाही. आणि बघू शकता दही किती घट्ट असं तयार झाले. इथे बघू शकता बाजून कसं सुटलं जातं, अगदी लगदा तयार झाला असा घट्टसर आणि मस्तच. हे बघू शकता अगदी पटकन सुटलं जातं, जसं आहा आईस्क्रीम कसं असतं सेम त्या पद्धतीने. हे बघू शकता. आता मी तुम्हाला इथं काप करून काढूनही दाखवते. तर सर्वात आपण काय करायचे, थोडेसे जे बघू शकता, हे बघू शकता, आहा मस्तच. मी ते काय करते, याला प्लेटमध्ये काढून दाखवते तुम्हाला. हे बघू शकता, काप करून घेते, पीस अगदी मस्त असं पडतात. मोठं काहीतरी पाहिजे काढायला, तर मोठं भांडं घेते काढायला.
मी ते भातवाडी घेते, म्हणजे काय होईल पीस आपल्याला व्यवस्थित काढून घेता येईल असं अख्खेचा अख्खा. हे बघू शकता, हे बघू शकता, मस्तच आहे ना, घट्टसर असं दही तयार झालं आपलं, सुंदर असं दही बघू शकता तयार झाले. आणि हे बघू शकता 4 तासात एवढं सुंदर दही, अगदी परफेक्ट आहे रेसिपी. तर तुम्ही बनवून पहा अशा प्रकारे दही, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर हे काढून घेते मी तुम्हाला डिशमध्ये दाखवायला. इथे बघू शकता, हे बघू शकता आहे ना, अगदी लगदा तयार झाला. हा बघू शकता, हे बघू शकता, मस्तच खायलाही बरं, <laughs> आईस्क्रीमसारखं आहे ना, अगदी घट्टसर. अजून थोडा वेळ ठेवलं ना अजून चांगलं जमेल. हे बघू शकता, काप काप केलेत ना त्यामुळे असे काप काप निघतात. आहा सही आहे, सुंदर. असंच बनवून घ्या आणि फटाफट एन्जॉय करून घ्या. कसं वाटली तुम्ही रेसिपी तेही कमेंट्स करून मला सांगायला विसरू नका. हा बघू शकता मस्त पीस कसा तयार झाला आणि एकदम मस्त निघाला. दूध जर अशा पद्धतीनं तुम्ही जर घेतलात गरम करून आणि थंड करून थोडंसं, तर मस्त असं दह्याचं हे आपल्याला तयार करता येतं. एक वेळ दही काढून घेतल्यानंतर बाकीचं शिल्लक राहिलं तर फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, त्याने काय होतं ते व्यवस्थित राहतं, आंबटपणा त्यामुळे येत नाही.